नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण पालकाची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. बऱ्याचदा आपण त्याच त्याच पद्धतीने केलेली पालकची भाजी बनवतो, पण तीच तीच भाजी खाऊन मुले आणि अगदी घरातले सगळे कंटाळतात. अशावेळी आपण ही वेगळी आणि झटकीपट बनणारी रेसिपी करतोय. त्यामुळं चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक जूड इतकी ही पालकची पेंडी घेतली होती. आता हा पालक बघा मी स्वच्छ निवडून घेतला. देठाकडचा भाग जर कोवळा असेल ना तर तुम्ही थोडा जास्त घेऊ शकता आणि जर थोडा निबार असेल तुम्ही थोडेसे कमी देखील हे पालक घेऊ शकता. आता बघा हा मी पालक सगळा स्वच्छ करून घेतला, पालक स्वच्छ धुतला आणि त्यानंतर आता आपण हा बारीक असा चिरून घेणार आहोत. बऱ्याच जण आपण पालकाची पालक भाजी करतो किंवा पालक भजी वगैरे करतो, पालकाची वडी वगैरे करतो, पण तेच तेच पदार्थ किंवा त्याच त्याच पद्धतीने केलेल्या भाज्या खाऊन घरातले सगळे कंटाळतात. अशा वेळी सगळ्यांना वाटतं काहीतरी वेगळं असावं, चमचमीत असावं, तोंडाला चव आणणारं असावं. म्हणूनच मी खास आजची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. त्यासाठी बघा हा संपूर्ण जो पालक आहे तो आपण अगदी छान असा बारीक बारीक असा चिरून घेतोय. तर असा बघा पालक अगदी मस्तपैकी बारीक चिरून झाला आहे. त्याच पद्धतीने आपण बाकी सगळा देखील पालक जो तो चिरून घेतलेला आहे. आता हा बघा इतका पालक चिरून झाला आहे. ह्यातला जो आपण अर्धा किंवा जो निम्मा फ्ला कोबी आहे तर तो आपण एका साईडला करून घेणार आहोत. आणि जो निम्मा भाजी किंवा निम्मा जी आपण पालकची भाजी करतोय तर ती आपण एका वेगळ्या साईडला ठेवून घेतली. आता हे छान असं निम्मं करून झालं की इथं गॅसवरती बघा एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे मी तेल घातले. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर नक्कीच करू शकता. आता तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेले की त्यामध्ये तमालपत्रीची एक ते दोन पानं घातली, पाच ते सहा लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घातल्या. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या आकारामध्ये चिरून घातल्या होत्या. आता हे सगळा जो आपण खडा मसाला आणि लसूण वगैरे जो घातला आहे ते तेलावरती दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. हे छान असं सोनेरी रंगावरती आलं की ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा पण आता आपण हलका तेलावरती गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. ही रेसिपी ना करायला साधी सोपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये बनते, मात्र या रेसिपीची चव ना अगदी भन्नाट लागते. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा. तर आता इथं बघा जो कांदा आहे हा पण हलका गुलाबी रंगावरती भाजला गेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतला मीडियम साईजचा टोमॅटो घेतला मी, तो पण बारीक चिरून घेतला होता. तर तो पण आता आपण कांद्यासोबत चांगला परतवून घेतोय. टोमॅटोला ना थोडासा आंबटपणा आणि कच्चेपणा पण असतो, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा जेव्हा टोमॅटो पण परततो तेव्हा तो चांगला मऊ पडेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत.
टोमॅटो बघा आता साधारणपणे दोन ते तीन मिनटं परतल्यावर चांगला असा मऊ पडलेला आहे. छान टोमॅटो भाजला गेला की गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला बघा मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली, एक ते दोन चमचे काश्मीरी लाल तिखट वापरलं. काश्मीरी लाल तिखट तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा मी धने पावडर घातली. आता हे जे आपण मसाले घातलेले आहेत तर हे पण सगळे तेलावरती चांगले परतवून घ्यायचे. आपण ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वेगळे किंवा अगदी फॅन्सी मसाले न वापरता ही रेसिपी बनवतो, त्यामुळेच ही रेसिपी अगदी चवीला मस्त होते. तुम्ही बघू शकताय मसाले सगळे चांगले मी परतवून घेतलेले आहेत. अगदी छान असा लालसर रंग आलेला आहे. काश्मीरी लाल तिखटमुळे ना आपल्या भाजीला मस्त असा रंग येतो. आता हे सगळं परतवून झालं की ह्यामध्ये मी दोन मोठे चमचे साय घालते. तर ही दुधावरची साय घातले, तुम्ही हवं तर दही पण वापरू शकता. साईमुळं काय होतं आपल्या रेसिपीला ना एक छान अशी क्रीमी क्रीमी टेस्ट येते, त्यामुळे ही रेसिपी अगदी हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल लागते. आता हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. दोन मिनिटानंतर आता आपण ह्याला छान असं तेल किंवा छानपैकी असं मसाले अगदी छानपैकी तळले गेले ना की अगदी मस्त तेल सुटतं. तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी दोन मिनिटानंतर तेल जे आहे ते सुटलेलं आहे. आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळं चांगलं मिक्स झालं की ह्यामध्ये आपण जो निम्मा करून घेतलेला पालक होता तर तो देखील सगळा पालक आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून हा सगळा चांगला परतवून घेणार आहोत. ही रेसिपी करताना आपल्याला अजिबात पालक ब्लांच वगैरे करावा लागत नाही, त्यामुळे ही रेसिपी अगदी पटकन आणि काही वेळातच बनते. आता बघा हे सगळं आपण मसाल्यामध्ये दोन मिनिटं सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. दिसतानाच ना अगदी तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त अशी ही भाजी दिसायला सुरुवात झाली. आता हे पालक पण चांगला परतला गेला आहे, त्याला पण बघा छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. असं छान तेल सुटलं गेलं ना की रेसिपी अगदी मस्त आणि चमचमीत बनते. आता हे पुन्हा बघा सगळं मी चांगलं मिसळून घेतलं आणि ह्यामध्ये आता आपण दोन वाट्या किंवा दोन ग्लास इतका पण पाणी घालतोय. आता पाण्याचं प्रमाण किती घालायचं हेही मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ही भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी यावरती आपण याच्यावरती पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतो. मी थोडीशी पातळ ठेवली आहे कारण नंतर देखील ही भाजी थोडी दाटसर बनते. हे सगळं मिसळून घेतलं. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं की गॅस थोडासा आपण मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती याला चांगल्या अशा दणकून उकळायला पाहिजेत. आता ह्यात जो घातलेला पालक आहे ना तो पण चांगला शिजला गेला पाहिजे, त्यामुळे आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजवून घेऊयात. आता हा पालक शिजेपर्यंत आपण जो निम्मा पालक जो होता तो बाजूला काढला होता तो बघा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता आपण हा एक वाटी पालक असेल तर ह्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं मी हे डाळीचं पीठ घातलं. त्यामध्ये आता आपण काही मसाले घालतोय. यामध्ये सुरुवातीला पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली, एक चमचा ह्याच्यामध्ये मी धने पावडर घातली, ह्यामध्ये आता आपण एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरतोय. आपण मगाशी ही ग्रेव्हीमध्ये वापरले त्यामुळे अंदाज घेऊन घाला. अर्धा चमचा मी गरम मसाला घातला. त्यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली, थोडासा हिंग घातला, पाच ते सहा पाकळ्या लसूण मी ठेचून घातला होता तो घातला. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता अगदी आपण एक चिमूट खायचा सोडा घालतोय. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. पालक आपण बारीक चिरून घेतल्यामुळे ना पालकाला पण बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे हे सगळे जिन्नस सुरुवातीला बघा मी चांगले असे मिसळून घेते. मसाले घातल्यामुळे याची टेस्ट अगदी मस्त लागते. आता बघा मसाले मी हे सगळे चांगले असे मिसळून घेतले. आता थोडासा ओलसर असा हा पालक तयार झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये अगदी एक ते दोन चमचे मी फक्त पाणी घातलं आणि ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घेतोय. लक्षात ठेवा, जेव्हा आपण ह्याचा गोळा मळतो ना तेव्हा तो थोडा घट्टसर मळायचा, कारण जर थोडा गोळा पातळ झाला ना तर ही रेसिपी थोडीशी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळं गोळा मळताना नेहमी लक्षात ठेवा, ह्याचा गोळा थोडासा घट्टसर असा मळायचा. तुम्ही बघू शकता मी अगदी मस्तपैकी असा हा पालकचा गोळा जो आहे तो मळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असाच आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता बघा हा गोळा तयार झाल्यानंतर मी थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीने आपण याचे छोटे छोटे किंवा तुमच्या आवडत्या आकारामध्ये देखील याचे गोळे बनवू शकता. आता बघा मी थोडेसे लांबुडके आकाराचे असे गोळे करून घेते, जेणेकरून दिसताना पण अगदी मस्त दिसतील. तर अशा पद्धतीने आपण बाकी सगळे जे गोळे आहेत ना ते देखील आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही हवं तर थोडासा गोलाकार आकार किंवा चपट्या आकारामध्ये देखील हे बनवू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वाधिक तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता बघा आपले जे सगळे गोळे आहेत ना ते अगदी परफेक्ट असे करून तयार झाले आहेत. गोळे तयार होईपर्यंत आपण जी भाजी आपण उकळी करायला ठेवली होती त्याला आपण बघा साधारणपणे पाच मिनटं झालेले आहेत आणि अगदी मस्तपैकी दणकुण्याच्या उकळ्या यायला सुरू झालेल्या आहेत. ह्यात आपण जो आमटीमध्ये घातलेला जो पालक आहे ना तो पण अगदी परफेक्ट असा शिजून तयार झालेला आहे. आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिसळून घेतलं. तुम्हाला जर वाटलं थोडंसं पाणी कमी झालं तुम्ही थोडंसं गरम पाणी देखील ह्यामध्ये ॲड करू शकता. आता गॅस बघा मी अगदी मोठा ठेवला आणि ह्याला चांगली उकळी येत असतानाच आपण ह्यामध्ये करून घेतलेले जे काही पालकाचे गोळे आहेत ना तर ते अशा पद्धतीने आपण ह्या रस्स्यामध्ये सोडून देतोय. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे गोळे आपण ह्या रस्स्यामध्ये सोडतो ना तेव्हा त्या रस्स्याला चांगली उकळी यायला हवी, म्हणजे हे गोळे अजिबात त्या रस्स्यामध्ये किंवा आमटीमध्ये जाऊन अजिबात सुटत नाहीत. आता सगळे गोळे तयार झालेले आहेत. आता बघा दोन मिनिटं याला चांगली उकळी यायला सुरू झाल्यानंतर आता गॅस मीडियम करायचा आणि याच्यावरती झाकण झाकण ठेवून आपण आता एक सात ते आठ मिनटं हे शिजवून घेणार आहोत. आपण जो रस्सा किंवा जी आमटी केली होती ती आधी शिजवून घेतली होती, त्यामुळे फक्त हे गोळे शिजेपर्यंत आपण वाट बघणार आहोत. साधारणपणे बघा मी चार ते पाच मिनिटांचा झाकण काढून घेतलं. आता हे सगळं बघा आपण चेक करून घ्यायचं आहे. हे गोळे आहेत ना हे देखील अगदी आकाराने अगदी मस्तपैकी चांगले फुगलेले आहेत. जर तुमचे गोळे अजून तुम्हाला घट्टसर वाटले तुम्ही थोडा वेळ आणखीन देखील हे शिजवू शकता. माझे जे गोळे आहेत ना ते अगदी मस्तपैकी असे शिजलेले आहेत आणि याचा रस्सा पण बघा अगदी दिसायला मस्त दिसतोय.
अगदी लाल झणझणीत अशी आपली ही रेसिपी तयार झाली. सगळ्यात शेवटी फक्त वरून आपण अर्धा चमचा गरम मसाला घालतो आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतोय. तर आज आपण ना राजस्थानी पद्धतीनं केलेली पालकची गट्टे सब्जी आपण करून बघितली, अगदी परफेक्ट होते. तुम्ही ही जी भाजी आहे ना ही भातासोबत, चपाती, रोटी, नान, फुलका, भाकरी अगदी कशासोबतही खाऊ शकता. इतकी मस्त चमचमीत लागते. तुम्हाला जर तीच तीच पालेभाजी खाऊन कंटाळा असेल तर अशी वेगळ्या पद्धतीने केलेली ही पालकची गट्टे भाजी नक्की करून बघा.
मला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.